नमस्कार मित्रांनो, सर्व शासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या नियमित तसेच कंत्राटी स्वरूपातील अधिकारी, कर्मचारी, सल्लागार यांच्यासाठी कार्यालयात परिधान करावयाच्या पोशाखासंदर्भात ड्रेस कोड बाबत मार्गदर्शक सूचना महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार वीस रोजी जारी केल्या आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकात महत्त्वाच्या सूचना कोणत्या त्या आता आपण जाणून घेणार आहोत. तथापि असे निदर्शनास आले आहे की कार्यालयात कामकाज करणारे बरेचसे अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने कंत्राटी तत्वावर कार्यालयात नियुक्त केले जाणारे कर्मचारी तसेच सल्लागार म्हणून शासकीय कामासाठी येणाऱ्या व्यक्ती हे कार्यालयीन वेळेत उपस्थित असताना शासकीय कर्मचाऱ्याला अनुरूप ठरेल अशा वेशभूषेचा वापर करीत नाहीत. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांची जनमानसातील प्रतिमा मलिन होते. सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांकडून एका चांगल्या प्रतीची प्रतीच्या वागणुकीची तसेच व्यक्तिमत्वाची अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येते. या परिस्थितीत जर अधिकारी व कर्मचारी यांची वेशभूषा ही अशोभनीय, गबाळी तसेच अस्वच्छ असेल तर त्याचा अप्रत्यक्ष परिणाम त्यांच्या एकंदरीत कामकाजावर सुद्धा होतो. या सर्व बाबी विचारात घेता मंत्रालय तसेच सर्व राज्य शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी ज्या सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांना विविध शासकीय परिपत्रकान्वये गणवेश नेमून देण्यात आले आहेत असे शासकीय कर्मचारी वगळता यांचा कार्यालयातील दैनंदिन पेहराव कशा पद्धतीचा असावा याबाबत पुढील प्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहेत. मित्रांनो, यातील महत्त्वाची एक मार्गदर्शक सूचना म्हणजे महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कार्यालयामध्ये शक्यतो चपला, सँडल, बूट, शूज यांचा वापर करावा. तसेच पुरुष अधिकारी व कर्मचारी यांनी बूट, शूज, सँडल यांचा वापर करावा. कार्यालयामध्ये स्लीपर्सचा वापर करू नये अशी मार्गदर्शक सूचना या परिपत्रकामध्ये देण्यात आली आहे. हे परिपत्रक महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने श्रीकांत देशपांडे, प्रधान सचिव, महाराष्ट्र शासन यांनी जारी केले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेलचे बटन दाबून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.